नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे तुमचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगल कलशाची स्थापना कशी करावी, त्यातील पाणी कधी बदलवावे, त्याचप्रमाणे मंगल कलश हा देवघरामध्ये कुठे ठेवावा याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचप्रमाणे आपण जे देवघरामध्ये मंगल कलश ठेवत असतो तर त्यावरील जे श्रीफळ असते त्याला जर कोंब फुटला तर त्याचे काय करावे याबद्दल सुद्धा आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्या भारतीय संस्कृतीनुसार किंवा शास्त्रानुसार आपल्या घरामध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये मंगल कलश स्थापन करणे हे अतिशय शुभ असे मानले गेले आहे. याचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तर या मंगल कलशाची स्थापना शास्त्रानुसार खूप महत्त्वाची आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वात आधी मंगल कलश स्थापन करण्यासाठी आपल्याला कोणकोणतं साहित्य लागणार आहे आपण सर्वात आधी जाणून घेऊया.
हे तर सर्वात
मंगल कलश स्थापित करणे हे खूप सोपे आहे, पण त्यामागील शास्त्रीय कारण जाणून घेणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. तर सर्वात आधी कलश स्थापनेसाठी आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. आपल्याकडे जर तांब्याचा नसेल तर आपण त्याऐवजी पितळेचा सुद्धा घेऊ शकतो, किंवा मग हे दोन्हीही तांबे जर आपल्याकडे नसतील तर आपण स्टीलचा तांब्या घेतला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. त्यानंतर मी इथे बघू शकता तांब्याचा तांब्या घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला 5 विड्याची पाने घ्यायची आहेत, 5 किंवा 7 या प्रमाणात आपण घेऊ शकतो. यासोबतच 5 विड्याची पाने जर आपल्याकडे नसतील तर त्याऐवजी आपण आंब्याची 5 पानेसुद्धा घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला मंगल कलश स्थापन करण्यासाठी मंगल कलशाला आसन ठेवण्यासाठी एक छोटी तांब्याची किंवा पितळेची प्लेट घ्यायची आहे. ह्या नसतील तर आपण स्टीलची घेतली तरीही चालेल. त्यासोबतच आपल्याला तांदूळसुद्धा घ्यायचे आहेत. तर इथे आता तुम्ही बघू शकता मी तांब्या घेतलेला आहे, त्यानंतर विड्याची पानेसुद्धा घेतलेली आहे आणि तांदूळसुद्धा घेतलेले आहे. तर सर्वात आधी एका छोट्या तामणामध्ये मी तांदूळ टाकून घेतलेले आहे. त्यानंतर त्यावरती हळदी आणि कुंकू वाहून घेतलेले आहे. तांदूळ आपल्याला असेच पांढरे ठेवायचे नाही, ते आपण थोडे पिवळसर केले तरी चालेल आणि नसेल केले तर अशा प्रकारे हळदी आणि कुंकू वाहून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर तांब्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे.
तर आता इथे मी तांब्याचा जो तांब्या आहे त्यामध्ये पाणी टाकून घेतलेले आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला कुंकवाचे 5 बोटेसुद्धा तांब्याच्या कलशावरती काढून घ्यायची आहेत. तर इथे मी 5 बोटे आणि स्वास्तिक काढून घेतलेला आहे. तर मी हा जो नारळ घेतलेला आहे तो धुवून घेतलेला आहे. जर तुम्ही कुलदेवीचा कलश मांडत असाल तर तुम्ही जिथे कुलदेवीला किंवा कुलदेवतेला गेला असाल तिथे नारळ मिळतो, तर तो नारळ आपण पूजेला मांडला तरीही चालतं. यासोबतच आपल्याला 1 रुपयाचे नाणे, त्यासोबतच एक सुपारीसुद्धा घ्यायची आहे आणि मंगल कलशाला अर्पण करण्यासाठी फुलेसुद्धा घ्यायची आहेत. तर नाणे हे आपल्याला चांदीचे जर असेल तुमच्याकडे तर चांदीचे घ्या किंवा मग 1 किंवा मग 2, 5चे जर नाणे असतील तर ते घेतले तरीही चालेल. तर मी इथे मंगल कलशामध्ये बघू शकता एक सुपारी घेतलेली आहे, तर ती आता मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर रुपयाचे नाणे घेतलेले आहे ते मंगल कलशामध्ये टाकून घेतलेले आहे. त्यानंतर कलशामध्ये एक फूल टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर कलशामध्ये हळदी, कुंकू आणि अक्षदासुद्धा टाकून घेणार आहे. तुम्ही जर मंगल कलश हा देवघरामध्ये मांडत असाल तर देवघरामध्ये त्या कलशाला आसन नेहमी असावे. मंगल कलश आपल्याला तसाच खाली ठेवायचा नाही. तर त्यानंतर मी जे हे नारळ घेतलेलं आहे तर नारळावरती सुद्धा कुंकवाने स्वास्तिक आणि 5 बोटे मी काढून घेणार आहे. मंगल कलशाची स्थापना ही आपण आपल्या घरी मंगळवार किंवा शुक्रवार या दिवशी करू शकतो. यासोबत पौर्णिमेला सुद्धा आपण आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करत असतो. मी प्रत्येक पौर्णिमेलाच माझ्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करत असते. जर आपल्याला पौर्णिमेला मंगल कलशाची स्थापना करणं शक्य होत नसेल तर त्याऐवजी आपण मंगळवार किंवा शुक्रवार या दिवशी केली तरी चालेल. बघा, मंगल कलशाची स्थापना ही आपण प्रत्येक शुभ कार्यात करत असतो. आपल्या घरामध्ये वास्तुशांती असो अथवा लग्नकार्य असो किंवा मग आपण कुठलीही पूजा करत असू तर त्या पूजेमध्ये आपण मंगल कलशाची स्थापना ही करतच असतो. कुठलंही शुभ कार्य करताना आपण मंगल कलश स्थापन करत असतो. त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजन किंवा नवरात्र असो किंवा अशा शुभप्रसंगी आपण मंगल कलशाची स्थापना ही आवर्जून करत असतो. कलशाच्या ठिकाणी ब्रह्मा आणि गळ्याच्या ठिकाणी भगवान शंकर आणि खाली मूलभागी विष्णू वास करत असतात. तर आपण मंगल कलशासाठी जो कलश घेतलेला असतो तो आपल्याला बाहेरून जेवढा स्वच्छ आपण केलेला असतो त्याचप्रमाणे आतून सुद्धा तो तेवढाच स्वच्छ असायला हवा.
कारण आपण त्याच्यामध्ये जे पाणी भरतो ते आपण महिनाभर ठेवत असतो, कारण आपण प्रत्येक पौर्णिमेला मंगल कलश स्थापन करत असतो, तर तो आपण येणाऱ्या पौर्णिमेलाच त्यातील पाणी बदलवत असतो. पाणी हे खराब होण्याची शक्यता असते, म्हणून आपण कलशामध्ये टाकण्यासाठी स्वच्छ पाणी घ्यायचे आहे आणि तांब्यासुद्धा आतून आपल्याला स्वच्छ घासून घ्यायचा आहे. तर आता आपण इथे देवघरासमोर मंगल कलशाची स्थापना करत आहोत. तर मंगल कलश हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपल्या डाव्या बाजूला म्हणजेच देवांच्या उजव्या बाजूला आपल्याला स्थापन करायचा आहे. हा तुम्ही देवघरात स्थापन करत असाल तरीही चालेल किंवा मग देवघराच्या बाजूला जर मोकळी जागा असेल तर तिथे सुद्धा स्थापन केला तरीही चालेल. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व विड्यांच्या पानांना मी हळदी आणि कुंकू लावून घेतलेला आहे. त्यानंतर ही पाने आता कलशावरती ठेवून घेतलेली आहे. आता या कलशामध्ये आपण हळदी, कुंकू आणि अक्षदासुद्धा टाकून घेणार आहोत. तर मंगल कलश हा कधीही खाली किंवा असाच देवघरामध्ये आपल्याला ठेवायचा नाही, त्याखाली कधीही आपल्याला आसन ठेवायचे आहे. तुम्ही एखादं वस्त्रसुद्धा ठेवू शकता किंवा मग त्याऐवजी अशा प्रकारे एक छोटीशी प्लेट घेऊन त्यामध्ये सुद्धा तांदूळ भरून आपण त्यावरती मंगल कलश स्थापन करून घेऊ शकतो. तर आता इथे मंगल कलशामध्ये हळदी, कुंकू आणि अक्षदा टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता याच्यावरती कुंकवाने स्वास्तिक काढून घेतलेलं श्रीफळ आता या कलशावरती ठेवून घेणार आहे. तर आपण हे जे कलशामध्ये भरलेलं पाणी आहे आणि जे पाने ठेवलेले आहेत तर ते साहजिकच आहे 2 ते 4 दिवसात लगेच खराब होतात. तर आपण हे महिनाभर असेच ठेवू शकत नाही. त्यामुळे आपल्या देवीचा जो वार असतो मंगळवार किंवा शुक्रवार, तर त्या दिवशी आपण या कलशामधील पाणी आणि पाने हे बदलून घ्यायचे आहे. त्यावेळेससुद्धा आपल्याला अशाच प्रकारे सगळी पूजाविधी करायची आहे. त्याच्यामध्ये हळदी, कुंकू आणि सुपारी, नाणे, परत पाणीसुद्धा त्यातील आपल्याला बदलायचे आहे. यासोबतच आपल्याकडे जे नारळ आहे तर त्याला जर उभा आडवा तडा गेला तर आपल्याला न घाबरता ते नारळ एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये आपण ते विसर्जित करायचे आहे. त्याचप्रमाणे नारळाला जर कोंब फुटला तर तो नारळ आपण आपल्या एखाद्या बागेमध्ये किंवा जर आपण आपल्याकडे मोठी कुंडी वगैरे असेल तर त्यामध्ये आपण तो लावून घ्यायचा आहे. किंवा मग आपल्याला जवळपास कुठे मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन आपण हे नारळाचं झाड लावू शकतो. अशा प्रकारे मंगल कलशाची स्थापना आपल्याला करायची आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.